Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
नमस्कार दर्शक, आज आपण सातारा जिल्ह्यातील पूर्व विभागातील मायणी येथील पक्षी आश्रयस्थान तलावामध्ये आलो. या तलावामध्ये आज येण्याचा उद्देश वेगळा आहे, कारण हा तलाव आणि या तलावामुळं मायणीचं महाराष्ट्राच्या नकाशावर निर्माण झालेलं एक वेगळं स्थान. एवढंच नाही तर शालेय अभ्यासक्रमामध्ये याचा समावेश झाला आणि हे सगळं निर्माण करण्याचं श्रेय ज्यांना जातं, ज्यांचं योगदान या तलावाच्या निर्मितीमध्ये आहे आणि ज्यांच्यामुळं मायणीच्या वैभवात भर पडला आणि ज्यांच्या स्मारकाची मागणी अनेक दिवसातून होत आहे, सुभेदार रामजी आंबेडकर यांच्या स्मारकाबद्दल आणि त्यांचा इतिहास, त्यांचं कार्य आणि मायणी तलावाची निर्मिती याची सगळी माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. आणि त्यांचं स्मारक मायणीत का व्हावं किंवा त्यांचं स्मारक मायणीच्या वैभवात कसा भर पडेल या संदर्भातली चर्चा करण्यासाठी आपण या ठिकाणावर प्रत्यक्षात आलेलो आहोत आणि आपण त्याची आता या ठिकाणी माहिती घेणार आहोत. मायणी गावाला सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे मायणी गाव आहे. यातीलच एक ऐतिहासिक वारसा सुभेदार रामजी मालोजी आंबेडकर यांच्या वास्तव्यानं मायणी गाव इतिहासामध्ये नोंदलं गेलं आणि त्यांचं स्मारक मायणीमध्ये व्हावं अशा प्रकारची मायणीकरांची अनेक दिवसांची इच्छा आहे. आणि हे स्मारक मायणीमध्ये का व्हावं किंवा त्याच्यामागचा इतिहास काय आहे हे आपण जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत डॉक्टर कांबळे साहेब, त्याचप्रमाणे आंबेडकरांच्यावरती भरपूर लिखाण केलेले साहित्यिक कांबळे सर हे आपल्यासोबत जोडलेले आहेत. आपण त्यांच्याकडून याबद्दलचा इतिहास जाणून घेणार आहोत. नमस्कार कांबळे सर.
नमस्ते.
आपण आमच्या दर्शकाला किंवा आमच्या दर्शकांना या ऐतिहासिक वारशाबद्दल थोडीशी माहिती द्यावी.
सविनय जय भीम. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर हे सैन्यातून निवृत्त झाल्यानंतर सुरुवातीला ते त्यांच्या दापोलीजवळच्या आंबवडे या गावी गेले. त्यानंतर मुलांच्या शिक्षणासाठी ते साताऱ्याला आले आणि 1896च्या सुमारास त्यांचं वास्तव्य जेव्हा साताऱ्यात होतं त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये प्रचंड दुष्काळ पडला होता आणि तो ब्रिटिशकालीन राजवटीचा काळ होता. त्या काळामध्ये ब्रिटिशांनी बऱ्याच ठिकाणी लोकांना उपजीविकेसाठी म्हणून धरणाची कामं सुरू केली आणि त्या धरणापैकी एक धरण म्हणजे मायणी धरण आहे.
बर. म्हणजे आपल्या पाठीमागं जे आता उभं राहिलेलं आहे मायणी पक्षी अभयारण्य म्हणून जे नावाजलेलं आहे त्याचा जो तो धरणाचा परिसर आहे
हां. हां, तो 1896च्या सुमारास त्याची बांधणी झालेली आहे.
बर त्याच
आत्ता जे महाराष्ट्र सरकारनं जो 15 मार्च 2021ला जो GR मायणी पक्षी राखीव संवर्धन म्हणून GR pass केला, त्यामध्ये या क्षेत्राचा समावेश आहे. तर या परिसराला जो ऐतिहासिक वारसा आहे तो असा की 1896च्या सुमारास जी काही महाराष्ट्रामध्ये धरणाची कामं सुरू झाली होती त्यामधलं मायणीचं एक धरण होतं आणि या धरणावरती जे मजूर होते त्या मजुरांच्या पगार वाटपाचं काम सुभेदार रामजी सकपाळ म्हणजे आंबेडकर चे वडील यांच्याकडे होतं. कारण ते सैन्यातून निवृत्त झाल्यानंतर साताराच्या PWD मध्ये ते नोकरीला होते आणि त्या अंडर त्यांना हे पगार वाटपाचं काम त्यांच्याकडं होतं.
कामाला होतं.
त्यामुळं बाबासाहेबांचं सुद्धा बालपणीचे म्हणजे 5-6 वर्षातले जे काही वय होतं त्यांचं बालविवाहाचं, तर त्यांची सुद्धा पाय या मायणीच्या भूमीला लागलेले आहेत,
म्हणजे बालपणाचं त्यांचं बालपण मायणी थोडक्यात काही काळ गेलेलं आहे, त्यांचं वास्तव्य मायणीमध्ये आलेलं आहे.
गेलेलं आहे आणि आहे. आणि हा संदर्भ किंवा ह्या ज्या आठवणी आहेत ह्या आठवणी बाबासाहेबांचे प्रदीर्घ चरित्र लेखनाचं काम जे आपल्या शिवेवर पाचवड गाव आहे त्या पाचवडचे गावचे सुपुत्र चांगदेव भवानराव खरमुडे यांनी बाबासाहेबांचे पहिले चरित्रकार आणि त्यांनी प्रदीर्घ असं 15 खंडांचं लेखन केलेलं आहे. त्यातले चरित्र खंड क्रमांक 2 मध्ये हा संदर्भ आहे आणि त्या आठवणी बाबासाहेबांनी स्वतः चांगदेव खरमुडे यांना सांगितलेले आहेत आणि तशा पद्धतीचे संदर्भ त्या पुस्तकामध्ये आलेले आहेत. त्यामुळे या परिसराला एक ऐतिहासिक मोठं महत्व आहे.
म्हणजे खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण म्हणू शकतो सुभेदार साहेबांच्या देखरेखीखालीच ह्या धरणाचं कामकाज झालेलं आहे आणि हे धरणाचं कामकाज होत असताना या धरणाच्या कामामध्ये त्यांचा मोलाचा वाटा असं पण हरकत नाही.
त्याचं काम झालेलं बरोबर आहे. आणि मायणी पक्षी राखीव संवर्धनचं जे शासनाचा जो आराखडा आता आहे ते आराखडा कशामुळे तयार झाला, हे मूळ धरण तयार झाल्यामुळं. आणि या मूळ धरणामुळे तुम्हाला माहित आहे की या धरणाच्या खालचा जो परिसर आहे मायणी, शेडगेवाडी, चितळी या परिसरातील अनेक जमीन आजही पाण्याखाली आलेली आहे.
परिसर पाण्याखाली आल्यात.
आता जे पाणी इथून जे वाहतंय मध्यंतरी जे पाणी सोडण्यात आलं तर त्या 1896 म्हणजे ते साधारण 3-4 वर्षात काम पूर्ण झालं असेल, म्हणजे जवळजवळ 125 वर्षाचा इतिहास या धरणाला आहे.
एक धरणाला
अजूनही या ठिकाणी म्हणजे लघुपाट बंधारे विभागाकडं हा भाग येतो सातारा वन विभागाकडे आणि सातारा वन विभाग वडूज दूरक्षेत्राच्या अंडर येतोय हा भाग. आणि जे सुभेदार होते ते सुभेदार होते PWD कडे म्हणजे लघुपाट बंधारे विभागाकडे.
बरोबर. हा
आता लघुपाट बंधाऱ्याचा सुद्धा इथून खालचा भाग काय आहे, तर त्यांच्या एवढ्या मोठ्या महामानवाचा या ठिकाणी पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे किंवा सुभेदारांचा या ठिकाणी वारसा लाभलेला आहे, तर त्या स्मृती कुठंतरी या ठिकाणी जपल्या जाव्यात किंवा म्हणून या परिसरात किंवा मायणीत अगदी सुभेदारांचं स्मारक सुंदर असं व्हावं अशी भीमानुयायींची किंवा सगळ्यांचीच मागणी.
सगळ्याच म्हणजे आता तसं पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगामध्ये पूजनीय आहेत, वंदनीय आहेत. आणि विशेषतः भारताला लढेल की भारताचा जो राज्यकारभार चालतोय ते त्यांच्या घटनेमुळे चालतोय आणि त्यामुळे ते कुण्या एकाचे आपण म्हणू शकत नाही की सगळ्या जगाचेच आणि सगळ्या जनतेचे ते पूजनीय आहेत. आणि त्या निमित्तानं सगळ्यांचीच अपेक्षा आहे की मायणीमध्ये स्मारक व्हावं. आता ते स्मारक कुठं होईल ते होऊ दे, परंतु मायणीमध्ये व्हावं, जेणेकरून मायणीच्या वैभवात भर पडावं. आणि हे जे मायणीला पक्षी अभयारण्य लाभलेलं आहे, जे एक वेगळा वसा मायणीला मिळालेला आहे की पक्षी अभयारण्याचं नाव मिळालं आहे आणि ज्याचं शालेय पाठ्यक्रमामध्ये सुद्धा उल्लेख झालेला आहे, तो केवळ या धरणामुळेच आपल्याला म्हणता येईल की धरण झाल्यामुळेच पक्षी अभयारण्य निर्माण झालं आणि याच्यामुळेच अनेक शेती पाणीखाली आपल्याला पाहायला मिळते. यानंतर आपल्या कांबळे साहेब आपल्याला त्याविषयी थोडंसं मार्गदर्शन करा.
आता बऱ्यापैकी माहिती कांबळे गुरुजींनी दिलेलीच आहे, परंतु आम्ही बऱ्याच वर्षापासून ही मागणी आहे आमची की या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे. कारण जे आंबेडकरांचे जे चरित्रखंड आहेत त्यामध्ये असं स्पष्टपणे उल्लेख आढळलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बालपण मायणी आणि मायणीच्या शेजारीच 2 किलोमीटरवर असणारी माहुली या दोन गावामध्ये गेलेले आहे. चांगदेव खैरमोडेंनी जे संदर्भ ग्रंथ लिहिलेले आहेत त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. त्यामुळे आमच्या तमाम आंबेडकरी अनुयायी तसेच मायणीतील ग्रामस्थ या सर्वांची अशी मागणी आहे की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर यांचे स्मारक व्हावे अशी आमची प्रमुख मागणी आहे आणि ते व्हावे अशी आम्ही या Lokpravah डिजिटल मीडियाच्या माध्यमातून विनंती करत आहे.
येणाऱ्या 14 एप्रिललाच महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे ना, आणि त्या निमित्तानं सुद्धा तुम्हाला अपेक्षा असेल की
डॉक्टर या दिवशी या स्मारकाची घोषणा व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
म्हणजे मायणीकरांच्या भावना ज्या आहेत की येणाऱ्या 14 एप्रिलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सवाच्या निमित्तानं सर्व जगभरच कार्यक्रम होतात, पण मायणीमध्ये कार्यक्रम होत असताना या कार्यक्रमाच्या निमित्तानं या स्मारकाच्या उभारणीचा संकल्प व्हावा अशा प्रकारची अपेक्षा किंवा मागणी सर्वांच्याकडून होत आहे. आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर अशा प्रकारचं कामकाजाची घोषणा येणाऱ्या 14 एप्रिलला होईल अशा प्रकारची अपेक्षा आपल्याला ठेवायला काही हरकत नाही. आणि त्यानिमित्तानं एक होणार की मायणीच्या वैभवामध्ये एक भरच घालणारी ऐतिहासिक वारसामध्ये भरच घालणारी ती गोष्ट असणार आहे.
सुद्धा महाराष्ट्रात हा विषय 2010 पासून म्हणजे बऱ्यापैकी लेख म्हणा किंवा वृत्त
त्याच्यातून
दूरवर पोचलेला आहे किंवा लोकांना माहीत आहे. आज सुद्धा अनेक भीमा अनुयायी असू द्या किंवा भंतेजी असू द्या, इथं येऊन म्हणजे भेट देऊन जात असतात, पण त्यांना असं त्या सुभेदारांच्या स्मृतीबद्दलचं काही असं त्यांना बघायला मिळत नाही.
अजून मागणी आहे.
मग कुठंतरी त्यांना पण एक इथं असं ठोस असं काहीतरी बघायला मिळालं तर समाधान होईल.
स्थान असलं की जरा
आणि मायणीसाठीच नव्हे तर एक जिल्ह्यासाठी ती एक अभिमानाची गोष्ट असणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्मारक म्हणजे फक्त असे वास्तू किंवा अशी मागणी नाही आमची, तर त्या स्मारकामध्ये एक अभ्यासिका जी की चांगदेव खैरमोडे जे चरित्रकार आहेत त्यांच्या नावाने एक अभ्यासिका, परत भंतेजी निवास, अगदी भंतेजी निवासमध्ये भंतेजी तर इथे येतातच, भंतेजीसाठी निवास करता येईलच, परंतु पर्यटक जरी आले एखादा अभ्यास करायला तर आता फ्लेमिंगोचं तुम्ही मागे सांगितलं की
निवासस्थान
हा उल्लेख आहे आपल्याकडे.
अभ्यासक्रमात त्याचा उल्लेख आहे, तर अनेक पक्षी इथं आजही आहेत,
उल्लेख केला.
आहे.
त्या पक्ष्यांचा अभ्यास करणारे पक्षीप्रेमी असतील किंवा या ज्या सहली येतात त्या सहलींची इथं साधी नोंद वही सुद्धा नाही आपल्याकडे. म्हणजे अशा हा ऐतिहासिक वारसा एकदम नव्या पिढीसाठी किंवा सगळ्यांनाच तो उपयोगी पडणार आहे. म्हणून त्या दृष्टीने त्या स्मारकामध्ये तैलचित्र असतील किंवा पुस्तकं असतील, स्पर्धा परीक्षांची असतील किंवा सगळी चरित्र महामानवाची असतील, अशी मागणी आमची आहे.
म्हणजे खरं तर आपण मागणी करतोय, पण शासनाकडून कशा प्रकारचं त्याला दुजोरा मिळतोय, कसं होईल तर भविष्य काय ठरवेल. परंतु काही का असेना पण मायणीच्या परिसरात सुभेदारांचं स्मारक व्हावं ही सगळ्यांची तीव्र इच्छा आहे. आणि मला वाटते कांबळे सर, तुम्ही अनेक वेळा त्यातून लेखन केलेलं आहे, अनेक वेळा त्या वर्तमानपत्रात सुद्धा बातम्या आलेल्या आहेत, डिजिटल माध्यमातून सुद्धा आपलं लेखन आलेलं आहे.
दिलेलं आहे.
एवढंच नाही, बाकीच्या सुद्धा जिल्ह्यातून अनेकांनी लिखाण केलं आहे.
पर म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे सुद्धा काही लोक येऊन तिथं आता मुंबईचे लोक आहेत किंवा
हां, इथं म्हणजे महाराष्ट्रातून सगळ्यांची मागणी या ठिकाणी, हां, महाराष्ट्रातून सगळ्यांची मागणी आहे ते की असं, हां, म्हणजे त्या निमित्ताने भेट द्यायला माहिती जाते.
येऊन जातात ते भेट देऊन, म्हणजे येतात ते
म्हणजे
परंतु इथं का त्यांचं म्हणजे कायच म्हणजे असं पाहण्यासारखं काय येतात.
हां, ते येतात, परंतु त्यांचं इथं
हा
प्रत्यक्ष पाहण्यासारखं असं त्यांना.
भेटीला, हां, भेटीसाठी काय त्याला असं ठोस असं काही नाही, त्यामुळे ते स्मारक व्हावं अशा प्रकारची मागणी आहे.
हा पहा. हम्म.
त्यांच्या निमित्तानं झालेला तलाव आपण बघतोय, त्या निमित्तानं सुजलाम सुफलाम झालेली जमीन बघतोय, त्या निमित्तानं उभं राहिलेलं पक्षी अभयारण्य बघतोय, त्या निमित्तानं मायणीच्या वैभवात भर पडलेले बघतोय. आणि अजून एक हे स्मारक झालं तर मायणीच्या वैभवात भर पडून मायणीचं नाव पर्यटन स्थळ होणारच आहे आणि मायणीचं नाव संपूर्ण जगाच्या पटलावर येणार आहे.
पर्यटन स्थळ म्हणून आहे.
त्या निमित्तानं हे स्मारक व्हावं ही सर्वांची इच्छा आहे. आपण या निमित्तानं सर्वांनाच विनंती करूया की आपण सर्वजण हे स्मारक व्हावं यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद.
जय भीम.
जी.
धन्यवाद.